नमस्कार. मागील लेक्चरला आपण स्वातंत्र्य नंतरच्या कालखंडामध्ये कोणकोणती वृत्तपत्रे सुरू झालेली होती, त्यांनी कशा पद्धतीने काम केलेलं आहे, लोकशिक्षण आणि लोकजागृतीचं कामकाज आणि राजकारणामध्ये त्यांची भूमिका कशी राहिली या संदर्भात आपण आढावा घेतला. या लेक्चरला आपण राजकीय पत्रकारितेचा जागतिक जागतिक इतिहास यावरती प्रकाश टाकणार आहोत. जगभरामध्ये पत्रकारितेच्या इतिहासाच्या एक रोचक कथा आहे. काही तत्कालीन नेत्यांनी त्यांच्या सोयीसाठी, राजकीय स्वार्थ साधण्यासाठी वृत्तपत्रे सुरू केलेली होती. काही वृत्तपत्रे समाजव्यवस्थेतील अन्यायातून जन्माला आलेले आहेत, तर काही धार्मिक आधार घेऊन उदयाला आले. लोकांचे प्रबोधन करून आपल्या बाजूने शक्ती वाढवण्याचा त्याचा प्रकार होत होता. या पत्रकारितेबरोबरच राजकीय पत्रकारितेचाही जन्म झाला. मुळात ही पत्रकारिता हीच राजकीय बातमी देणारी व्यवस्था म्हणून पुढे आल्याचे या काळामध्ये दिसून येते. वार्ता देणे, माहिती देणे, टीका करणे ही वृत्तपत्राची प्रमुख अंगे मानली जातात. प्राचीन ग्रीसमध्ये नाट्यप्रयोगातून ताज्या बातम्या सांगितल्या जात होत्या. त्याच प्रयोगातून घटना सांगून त्यावर टीकाही होत होती. राजकीय घटनांचाही आढावा घेतला जात होता. म्हणजेच लेखी वृत्तपत्रांऐवजी तोंडी वृत्तपत्रांचाच हा प्रकार म्हणावा लागेल. इसवी सन पूर्व या काळामध्ये सुद्धा वृत्तपत्रे होती असं काही संशोधकांनी शोधून काढलेलं आहे. इजिप्तमध्ये इसवी सन पूर्व एकशे एकतीसच्या दरम्यान सरकारी हुकूम हे धातूच्या पट्टीवरती किंवा दगडावर कोरले जात असायचे. कोरल्यानंतर ते सर्वांना कळावे म्हणून एक सार्वजनिक ठिकाणी ते लावले जात होते. तसेच ते प्रांताप्रांतातून वाटले जात होते. अशा पत्रकांमध्ये राज्याचे आदेश, राजकारणाच्या ताज्या बातम्याही तिथं असायच्या. इजिप्तमध्ये ज्युलियस सीझरच्या आधिपत्याखाली ॲक्टा डायर्ना म्हणजेच रोजच्या घटना या नावाने दगडाच्या पट्टीवरती महत्त्वाच्या घटना लिहिल्या जात होत्या. त्या चौकात ठेवल्या जात असत. रोज अशा पद्धतीने पट्ट्या तयार करून त्यामध्ये राजाच्या सभा, नवीन अधिकाऱ्यांची नियुक्ती यांची माहिती ही दिली जात होती.
त्यानंतर पंधरावे जे काही शतक आहे, या पंधराव्या शतकामध्ये मुद्रणकलेचा शोध लागला. वात वार्तापत्रे, हस्तलिखिते छापील स्वरूपामध्ये निघू लागलेली होती. अशा हस्तलिखितांमध्येही राजाविषयी माहितीचा भरणा अधिक असायचा. त्यावेळी असे हस्तलिखिते लिहिणाऱ्यांना स्वातंत्र्य नव्हते. संबंधित राजा सांगेल त्याच पद्धतीने लिखाण होत होते. मुद्रण करण्यासही वेळ लागत असल्याने अत्यंत मोजक्या शब्दामध्ये असा मजकूर तयार केला जात असायचा. त्यानंतर सोळाव्या शतकामध्ये वृत्तपत्रे ही निघत असायची. सोळाव्या शतकामध्ये मात्र म्हणजे न्यूज पॅम्पलेट्स तयार झालेले होते. जर्मन तसेच युरोपीय देशामध्ये ते तयार होत असायचे. यात्रा, सोहळे आदींमध्ये त्याची विक्री होत होती. अशा पत्रकांमध्ये राज्याभिषेक सोहळ्याचे वर्णन, युद्धाच्या बातम्या, आपत्तीचे वृत्त प्रसिद्ध केले जात होते. जादुई कथांचाही त्यामध्ये समावेश केला जात असायचा. एकूणच त्या काळामध्ये अशा पत्रकांच्या माध्यमातून अप्रत्यक्षरित्या ही वृत्तपत्रेच विकली जात होती. त्याच्यानंतर सतरावे शतक, या सतराव्या शतकामध्ये या पत्रके वाटण्याची पद्धत सुरू झाली. सोळाशे नऊमध्ये अबिसा रिलेशन ओडर जायटुंग हे नियमित प्रसिद्ध होणारे जर्मन वृत्तपत्र सर्वात जुने मानले जाते. सोळाशे सोळामध्ये अँटपर्व हे निवे टिडिशजन हे वृत्तपत्र म्हणून पुढे आलेले होते. त्यानंतर पहिले इंग्लिश वृत्तपत्र म्हणून मानले जाणारे the Weekly News from Italy हे इटलीमध्ये सुरू झाले. जर्मनीमध्ये जर्मनी ई टी सी हे सोळाशे बावीसमध्ये लंडन येथून प्रसिद्ध होऊ लागले. या सर्व वृत्तपत्रांचं मध्ये राजकीय भाग हा असायचाच. त्यामध्ये राजाचे आदेश, देशाविषयी केलेल्या भाषणांचे सार यामधून दिले जात. या सुमारास राजकीय पत्रकारिता एक उदयाला येत होती. याच शतकामध्ये वृत्तपत्रांना प्रसिद्धीसाठी सरकारी परवाना काढावा लागत असे.
सोळाशे अडतीसमध्ये पहिल्या चार्ल्स राजाने बातमीपत्राला असा परवाना दिल्याचा उल्लेख आहे. परवान्याविषयीचा हा कायदा पुढे सोळाशे ब्याण्णवमध्ये रद्द झाला. त्या काळामध्ये पार्लमेंटमधील वादविवाद प्रसिद्ध करण्यावरती बंदी घालण्यात आली. फ्रान्समध्येही सोळाशे एकतीसमध्ये गाझेत the France हे साप्ताहिक कार्डिनल रिशल्य यांच्या आश्रयाखाली सुरू झाले. तेरावा लुई या साप्ताहिकाकडे लक्ष देत होता. या साप्ताहिकामध्ये राजाच्या बातम्यांनाच प्राधान्य दिले जात असायचे. राजाचा एकहाती अंमल असल्यामुळे त्याच्या विरोधी बातम्या देण्याचा काही प्रश्नच नसायचा. सोळाशे अडतीसमध्ये अमेरिकेमध्ये पहिला छापखाना केम्ब्रिज येथे सुरू झाला. सोळाशे नव्वद रोजी Public Occurrence Both Foreign and Domestic हे अमेरिकेमधील पहिले वृत्तपत्र सुरू झालेलं होतं. अमेरिकेत ब्रिटनची वसाहत असल्याने मुद्रण स्वातंत्र्य मिळाले नाही, त्यामुळे ते लवकरच बंद करावे लागले. त्यानंतर अठराव्या शतकामध्ये जर्मनी, नेदरलँड, ऑस्ट्रेलिया, इटली आदी ठिकाणी छापखाने वृत्तपत्रे छापलेली जी काही वृत्तपत्रे आहेत ही दररोज निघू लागली. त्यात एक नियमितता आली, त्याला वृत्तपत्रे म्हणून एक दर्जा प्राप्त झाला. रोज येणाऱ्या बातम्यांमध्ये राजकीय विषय हाताळले जात असायचे. त्यामुळे राजकीय पत्रकारिता ही या दे शतकात खऱ्या अर्थाने सुरू झाली असे म्हणावे लागेल. ब्रिटनमध्ये पहिले इंग्लिश दैनिक ही सतराशे दोनमध्ये एलिझाबेथ मॅलेटने the daily कोरंट या नावाने प्रसिद्ध केले होते. हे इंग्लंडमधील पहिले दैनिक होतं. सतराशे बारामध्ये प्रत्येक पानामागे पेनी हा कर लावत असे, त्याचबरोबर जाहिरातींवरही कर तिथं आकारला जात होता. अमेरिकेमध्ये सुद्धा सतराशे चारमध्ये न्यूज लेटर या नावाने वृत्तपत्र प्रसिद्ध होत होते. सतराशे एकोणावीसमध्ये बॉस्टन गॅझेट हे चार पानांचे वृत्तपत्र सुरू झालं. या क्षेत्रा शतकामध्ये अमेरिकेमध्ये राजकीय पक्षांची स्थापना झाली. त्या पक्षाचे जे काही पुढारी आहेत, हे पुढारी वृत्तपत्रांच्या संपादनाला संपादनामध्ये एक लक्ष घालू लागले होते. सतराशे एकोणनव्वदमध्ये The Gazette of the United State State या वृत्तपत्रांचे अलेक्झांडर अलेक्झांडर हॅमिल्टन यांचेही प्रभुत्व होतं. त्याचबरोबर रशियामध्ये पीटर the great यांच्या हुकुमावरून मॉस्को येथे सतराशे दोनमध्ये विडमोस्टी हे पहिले दैनिक सुरू झालेले होतं. स्वीडनबरोबरच्या युद्धामधील ज्या काही बातम्या होत्या या बातम्या लोकांना कळण्यासाठी ते सुरू केलेले होतं.
त्यानंतर एकोणाविसावं शतक, या एकोणाविसाव्या शतकामध्ये वृत्तपत्रांचा विस्तार कसा झाला हे आपण थोडक्यात बघणार आहोत. एकोणाविसाव्या शतकामध्ये ब्रिटनमध्ये अनेक वृत्तपत्रे किंवा अनेक दैनिके सुरू झालेली होती. त्यावेळी वृत्तपत्रांवरती कराच्या रूपाने जाचक अटी लादल्या जाऊ लागल्या होत्या. या शतकाच्या उत्तरार्धामध्ये वृत्तपत्रे स्वतंत्र वातावरणामध्ये निघू लागली. तांत्रिक प्रगती होऊन वृत्तपत्र व्यवसायाला खऱ्या अर्थाने व्यावसायिक स्वरूप आले. अमेरिकेतील न्यूयॉर्कमध्ये अठराशे तेहतीसमध्ये पेनी हे दैनिक एच डी बेंजामिन यांनी सुरू केले. त्यानंतर लगेचच अठराशे पस्तीसमध्ये जेम्स गार्डन बेनेट यांनी न्यूयॉर्क हेरॉल्ड हे वृत्तपत्र सुरू केले. अठराशे पंच्याण्णवमध्ये न्यूयॉर्क जर्नल व न्यूयॉर्क वर्ल्ड या दोन वृत्तपत्रांमध्ये चढाओढ सुरू झालेली होती. राजकीय प्रचार, सनसनाटी, खळबळजनक बातम्या देण्याचा पायंडा या वृत्तपत्रांनी पार पाडला होता. राजकीय नेत्यांच्या बातम्या देऊन प्रचार यंत्रणेमध्ये या दोन्ही वृत्तपत्रांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. जपानच्या नागासाकी येथून सुद्धा अठराशे एकसष्टमध्ये शिपिंग लिस्ट अँड ॲडव्हर्टायझर हे जपानचे पहिले वृत्तपत्र अठराशे एकसष्टमध्ये निघालेले होते. नंतर ते जपान हेरॉल्ड या नावाने ओळखले जाऊ लागले. जपानमधील मेजी राजवटीच्या प्रारंभी अठराशे अडुसष्टमध्ये टोकियो, ओसाका, क्योटो, योकोहामा या शहरामध्ये सोळा वृत्तपत्रे सुरू झालेली होती. यानंतर विसावे शतक, या विसाव्या शतकामध्ये वृत्तपत्राचा विस्तार कसा झाला हे आपण थोडक्यात बघूया. विसाव्या शतकामध्ये मात्र वृत्तपत्र क्षेत्रामध्ये एक मोठी क्रांतीच झाली आहे. यावेळी राजकीय पत्रकारिता खऱ्या अर्थाने फुलून आली. वृत्तपत्रे राजकीय विषयांवरती स्वतंत्रपणे पाने प्रसिद्ध करू लागली. राजकीय विषयांवरती स्वतंत्र पत्रकारांची सुद्धा नियुक्ती होऊ लागली. या शतकामध्ये ब्रिटनमध्ये वृत्तपत्रांची मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली. Daily Mail, London Times, Daily Express, Daily Telegraph, Guardian यासारखी दैनिके लंडन येथून प्रकाशित झाली. या दैनिकांनी प्रारंभी राजकीय बातम्यांना कमी स्थान दिले. नंतर मात्र राजकीय विषयांची स्वतंत्र पाने देण्यास प्रारंभ झाला. दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये जर्मन सेनेने जून एकोणीसशे चाळीसमध्ये पॅरिसचा ताबा घेतला. त्यांच्या कडक निर्बंधामुळे तेथील वृत्तपत्रांची संख्या जी कमी झाली होती. जर्मन सेनेविरुद्ध जी भूमिगत आंदोलने झाली सुरू होती त्यांच्या बातम्या काही वृत्तपत्रांमधून दिल्या जात.
त्या काळामध्ये जर्मन सत्ताधाऱ्यांच्या रोषाला वृत्तपत्रे बळी पडत. दुसरे महायुद्ध संपल्यानंतर फ्रान्समधील वृत्तपत्रांना पुन्हा गती मिळाली. एकोणावीसशे साठच्या दशकामध्ये एकशे तेवीस नामांकित दैनिके फ्रान्समध्ये होते. त्यांच्यामध्ये राजकीय बातम्यांची एक चढाओढ लागत होती. फ्रान्समधील वृत्तपत्रांचा तेथील राजकारणावर चांगला प्रभाव होता. त्यानंतर रशियामध्ये एकोणीसशे सतराच्या रशियन क्रांतीनंतर प्रावदा हे कम्युनिस्ट पक्षाचे मुखपत्र सुरू झाले. या काळामध्येच इजवेस्तिया हे शासनाचे मुखपत्र होते. ट्रेड हे कामगार संघटनेचे मुखपत्र होते. आणि रशियामध्ये व्यावसायिक पत्रकारांची संघटना असून ती कम्युनिस्ट पक्षांच्या नेतृत्वाखाली काम करते. पत्रकारितेचे प्रशिक्षण देण्याची सोयसुद्धा या कम्युनिस्ट पक्षाच्या खास प्रशिक्षण केंद्रातून केली जात होती. संपादकीय पदावरच्या नेमणुकाही या कम्युनिस्ट पक्ष संघटनेच्या माध्यमातूनच इथं केल्या जातात. एकोणीसशे एकोणपन्नासच्या कम्युनिस्ट क्रांतीच्या वेळीसुद्धा चीनमध्ये जवळपास अठराशे नियतकालिके प्र प्रकाशित होत होती. रेनमिन रिबोओ पीपल्स डेली हे तेथील सत्तारूढ कम्युनिस्ट पक्षाचे मुखपत्र होते. जपानमध्ये जगातील सर्वात आधुनिक तंत्रज्ञान असलेली वृत्तपत्रे आहेत. अशाई शिंबुनू, मैनिची शिंबुनू, निहोन शिंबुनू आदी दैनिकांनी तेथील राजकारणावरती एक प्रभाव पडलेला आहे. प्रत्येक वृत्तपत्रे ही अद्ययावत यंत्रसामुग्रीने सज्ज आहे. दुसऱ्या महायुद्धानंतरच्या वाटाघाटीनुसार या सर्व वृत्तपत्रांवर अमेरिकेचे नियंत्रण होते. मात्र एकोणीसशे एकावन्न नंतर त्यांनी हे नियंत्रण काढून घेतले. एकोणीसशे सत्तर नंतर जपानमध्ये वृत्तपत्रांवरील शासकीय नियंत्रण हे पूर्णपणे उठवण्यात आले. त्यानंतर जगातील सर्वाधिक मुक्त वृत्तपत्रे म्हणून या दैनिकांकडे पाहिले जात होते. या सर्व वृत्तपत्रांमधून राजकीय बातम्यांना एक अतिशय महत्त्वाचं स्थान तर प्राप्त झालेलं आहे. तर अशा पद्धतीने वृत्तपत्रांची जी काही निर्मिती आहे किंवा वृत्तपत्रांचा जो काही इतिहास जो आहे, हा जगाचा इतिहास, जगाच्या पाठीवरती या वृत्तपत्रांचा इतिहास कशा पद्धतीने झालेला आहे या संदर्भात आपण इसवी सन पूर्वपासून म्हणजे इजिप्तच्या शा इजिप्त या देशामध्ये इसवी सन पूर्व एकशे एकतीस काळामध्ये अशा पद्धतीने वृत्तपत्रांना सुरुवात झाली. जर राजाच्या जे काही धोरणे आहे, राजाच्या ज्या काही बातम्या असतील, हे कशा पद्धतीने ह्या जनतेपर्यंत पोहोचवल्या जात होत्या, दगडाचे असेल, धातूची पट्टी असेल, या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचवायचे. इथून सुरू झालेलं जे काही हा वृत्तपत्रांचा इतिहास आहे, तर हा मोबाईलच्या आपल्या हातामध्ये ते वृत्तपत्र येऊ लागलेले आहे मोबाईलच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून.
वेब पोर्टलच्या माध्यमातून. असा हा जगाचा दगडापासून सुरू झालेला हा इतिहास हा मोबाईलपर्यंत येऊन थांबलेला आहे. यापुढे यापुढील काळामध्ये सुद्धा यामध्ये जगभरामध्ये निश्चित विकास आणि वाढ होत जाईल. आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने यामध्ये अधिकाधिक क्रांती ही होत राहील. धन्यवाद.